अजिंक्य, मुंबई महापालिका निवडणुकीसाठी जवळपास नऊ वर्षांनी मतदान होतं आहे. यंदाचं मतदान करताना तुम्ही नेमका काय विचार केलात? कारण नऊ वर्षांना मतदान होत असताना नेमकं डोक्यात काय होतं?
अ, मुंबईसाठी कुठला पक्ष किंवा कुठला उमेदवार मुंबई क्रिकेट असेल किंवा समाज असेल किंवा मुंबईतली जी तरुण जनता आहे यांच्यासाठी जो बेनिफिशियल असेल, जो विकासाच्या मार्गावर काम करू शकतो, असे सर्व विचार करून आज आम्ही मतदानाला आलो आहे. आणि अ, शेवटी मुंबई आहे, मुंबईमध्ये जे काय होतं ते महाराष्ट्रात नव्हे तर भारतात पण त्याची नोंद घेतली जाते.
अ, यंदाच्या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं आहे की एका बाजूला महायुती आहे म्हणजे फडणवीस शिंदे, तर दुसऱ्या बाजूला ठाकरे बंधू आहेत जे युतीत निवडणूक लढवत आहेत. तुम्हाला काय वाटतं की मतदारांनी किती विचार केला असेल? कारण ठाकरे बंधूंचा प्रचाराचा मुद्दा होता मराठी अस्मिता, मराठी एकजूट, मुंबई वाचवायची आहे वगैरे वगैरे, आणि दुसऱ्या बाजूला महायुतीचा अजेंडा होता डेव्हलपमेंट, त्यांनी केलेली कामं. ठाकरे बंधू डेव्हलपमेंटचाही विषय घेत होते, पण असे अनेक मुद्दे यावेळेस निवडणुकीला चर्चेत आले.
बघा, महायुती असून दे किंवा महाविकास आघाडी असो, मुंबईसारख्या ठिकाणी मतदार हा नेहमी अ, विकासाचा विचार करेल. दोन्ही बाजूंनी विकासावर अ, स्वतःचं एम्फसाईज केलं आहे किंवा जोर दिला आहे. त्या त्या प्रभागात जे उमेदवार विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवतील आणि मुंबईसाठी आणि महाराष्ट्रासाठी जे बेनिफिशियल असेल त्याच्या त्याच आधारे येणाऱ्या काळात तुम्हाला मतदानाचा निर्णय दिसेल.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.